पाच दिवसाचं कडक उपोषण, पाच दिवसाचा असंख्य अनंत लाखो कोटी मराठ्यांचा संघर्ष, अचानक काही तासामध्ये चित्र बदललं, वादळ आलं आणि सगळं संपून गेलं. म्हणण्यापेक्षा आंदोलन संपलं, सगळे मराठ्यांनी मुंबई खाली केली आणि मुंबईला निघून गावी निघून गेले. पण खरंच मराठ्यांच्या पदरात पडलं काय? आणि जे लोक आता सूर आवळायला लागलेत की मराठी मुंबई सोडून पळाले, manoj jarange Patil मुंबई सोडून पळाले, त्याची कारणं ते लोक असे देत आहेत की एका बाजूनी कोर्टाने मराठा आरक्षणाला आंदोलकांना फटकारणं सुरू केलं होतं, एका बाजूला कोर्टाने सांगितलेलं की maratha arakshan ज्या ठिकाणी सुरू आहे हे बेकायदेशीर आहे, कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही, त्यामुळे तात्काळ आझाद मैदान हे खाली करावं. त्याच्या व्यतिरिक्त दुसरी देखील काय गोष्ट घडली नाही. माने शिंदेसारखे मोठे वकील देखील हायकोर्टामध्ये उभे राहिले, परंतु त्यांना देखील सांगण्यात आले की आम्ही तुम्हाला फक्त चोवीस तासाची वेळ देऊ शकतो, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा निर्णय बदलायचा आहे, तुम्हाला परवानगी घेऊन दुसऱ्या ग्राउंडवरती उपोषण करावं लागेल, परंतु आझाद मैदान हे खाली करावं लागेल. एका बाजूला या सगळ्या प्रकरणामध्ये जर हायकोर्टाने सक्ती केली असती तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाची आणि आंदोलनाची नाचक्की झाली असती, जे पदरात मिळणार आहे तेही मिळालं नसतं. दुसरी गोष्ट, लाखोंच्या संख्येने जे मराठी एकत्रित मुंबईमध्ये आले होते, या मराठा आंदोलनामध्ये अराजक तत्व घुसले होते आणि हे अराजक तत्व अराजकता माजवण्याच्या उद्देशाने घुसले होते, याची कानोकान खबर मनोज जरांगे पाटलांपर्यंत पोहोचली असावी, कारण जे अधिकृतरित्या आहे ते आपल्याला पत्रकार परिषदेमधून सांगतील. परंतु आपला असा अंदाज आहे की एका बाजूला कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टी सुरू होत्या, दुसऱ्या बाजूला सरकार मीडियाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाला निगेटिव्हिटीच्या माध्यमातून घेऊन जाताना बघतोय आपण, आणि अचानक चार साडेचारच्या नंतर थ्री सिक्स्टी डिग्री पूर्ण परिस्थिती बदलली आणि रात्री दहा वाजेपर्यंत मराठ्यांनी मुंबई खाली केली. हे काय सहजासहजी शक्य नाही, तुमच्या मनामध्ये प्रश्न येणं लाजमी आहे. पण जे लोक बोलतात की मराठ्यांनी मुंबई खाली केली, मराठी मुंबईमधून पळून गेले, आंदोलन करते मुंबईमधून पळून गेले, मनोज जरांगे पळून गेले हायकोर्टाला घाबरून, तर मराठ्यांचा इतिहास आहे, मराठे कधीही मैदान सोडून पळाले नाहीत. कापले कटले सगळे काय जीवाच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले, परंतु त्यांनी मैदान कधी सोडलं नाही. त्यामुळं हे जे बोलणारे लोक आहेत ते अत्यंत निरर्थक आहे. पण त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला देखील लक्ष द्यावं लागेल की इतक्या शेवटच्या निर्णायक टप्प्यावरती हे आरक्षण आलं असताना, आंदोलन आलं असताना अचानक थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये कसं काय फिरलं आणि सगळं अचानक का संपलं? कारण जे अराजक तत्व घुसले होते या अराजक तत्वांकडनं मोठ्या प्रमाणामध्ये अराजकता माजवू शकले असते आणि त्याची जबाबदारी मराठा समाजावरती आली असती, ती मनोज जरांगे पाटलांना घ्यायची नव्हती. अधिकृतरित्या मनोज जरांगे पाटील ज्यावेळेला बोलतील त्यावेळेला सगळ्यांना क्लिअर होईल. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो की पुन्हा एकदा मराठ्यांची फसवणूक झाले का, अशा मोठ्या प्रमाणामध्ये सूर आवळत चाललंय. ते का आवळत चाललंय, एक वैयक्तिक व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. तो जी आरमध्ये काय, त्या जी आरचं स्पष्ट विश्लेषण करणार आहे, त्यामध्ये नक्की जाऊन बघा.